Hello, good evening. Share मार्केटच्या बाराखडीमध्ये आपले हार्दिक स्वागत. आपण मित्रांनो, गेल्या आठवड्यात ज्या लेवल दिलेल्या होत्या त्या लेवलप्रमाणे निफ्टीने जो आपला टार्गेट होता की 24,510, 24,510च्या वर जर रेजिस्टन्स ब्रेक केला तर 25,000चा टार्गेट मिळेल. त्याप्रमाणे 24,510चा रेजिस्टन्स ब्रेक करून 2 दिवसात 500-600 पॉईंटने निफ्टी वाढली आणि आपला जो 25,000चा टार्गेट होता तो टार्गेट निफ्टीने पूर्ण केला. त्यानंतर सोमवारी टार्गेट पूर्ण केला. त्यानंतर सोमवार, मंगळवार निफ्टी साईडवेजमध्ये राहिलेली आहे. 2 दिवस जर बघितलं तर 24,960 वरून निफ्टीला रिजेक्शन येत होतं, म्हणजे तो एक रेजिस्टन्स होता. आणि आज दुपारी जर बघितलं तर 24,960चा रेजिस्टन्स ब्रेक करण्याचा निफ्टीने प्रयत्न केला. आता जर आपण बघितलं तर उद्या निफ्टीची एक्सपायरी आहे आणि उद्या ऑगस्ट महिन्याचा पहिला दिवस आहे. निफ्टीची एक्सपायरी ऑप्शन चेन प्रमाणे जर आपण बघितलं तर ऑप्शन चेननुसार आपल्याला इथे 25,000ला कॉल रायटरचा ओपन इंटरेस्ट जास्त दिसत आहे. त्यामुळे उद्या 25,000चा एक स्ट्रॉंग रेजिस्टन्स राहील. तो जर ब्रेक केला तर 2500 पर्यंत निफ्टी येऊ शकते आणि 2500 ब्रेक केला तर 25,200 पर्यंत येण्याचा प्रयत्न करेल. पण त्यासाठी निफ्टीला 25,000चा रेजिस्टन्स ब्रेक करावा लागेल. त्यानंतर सपोर्ट बघितला तर 24,900ला एक सपोर्ट आहे. त्यानंतर 24,800ला दुसरा सपोर्ट आहे आणि 24,750, 24,700, 24,750ला सपोर्ट आहे. तर इथे वन डे मध्ये जर बघितलं तर निफ्टीने आज बाईंग कॅन्डल दिलेली आहे. जर उद्या 25,000चा रेजिस्टन्स हा निफ्टीसाठी खूप महत्वाचा आहे, कारण जर उद्या गॅप अप झालं तर 25,000चा रेजिस्टन्स सगळ्यात पहिला मार्केट टेस्ट करणार आहे आणि ती क्लोजिंग निफ्टीसाठी खूप महत्वाची आहे. त्यानंतर जर बघितलं आपण तर आपल्या ह्या लेवल अशा आहेत की उद्या निफ्टीने जर रेजिस्टन्स ब्रेक केला तर निफ्टीला सगळ्यात पहिला टार्गेट असणार आहे 25,000चा रेजिस्टन्स आहे. हा रेजिस्टन्स ब्रेक करणं गरजेचं आहे. हा रेजिस्टन्स जर ब्रेक केला निफ्टीने 25,000, बघा उद्या जर मार्केट गॅप अप झालं तर निफ्टीला हा 25,000चा रेजिस्टन्स खूप महत्वाचा आहे. हा रेजिस्टन्स जर निफ्टी इथे ब्रेक करते तर साधारण मग आपल्याला टार्गेट इथे मिळेल 25,120चा, जो आपण इथे दिलेला आहे 25,120. त्यानंतर 25,210, म्हणजे इथपर्यंत निफ्टी जाऊ शकते. चान्सेस आहेत निफ्टीमध्ये जाण्याचे, पण 25,000चा रेजिस्टन्स ब्रेक केल्यानंतर. त्यानंतर जर समजा जर गॅप डाऊन झालं तर निफ्टीसाठी सपोर्ट लेवल असणार आहे 24,920ची. जर हा 24,900चा एक सपोर्ट टिकला, गॅप डाऊन झालं तर 24,920 वरून बाउन्स होऊन परत 25,000 येऊ शकतो. जर 24,920चा सपोर्ट तोडला तर त्यानंतर सपोर्ट आहे 24,850, 24,780 आणि याखाली 24,750, हे असे सपोर्ट राहतील. तर उद्यासाठी मार्केटचा मिड पॉईंट जो असणार आहे तो असणार आहे 25,000.
कारण 25,000 ही निफ्टीने सोमवारी लेवल टच केलेली आहे आणि तोच आता सायकोलॉजिकल पॉईंटने तो निफ्टीसाठी एक रेजिस्टन्स आहे. ऑप्शन चेन प्रमाणे तो एक रेजिस्टन्स आहे. त्याच्यावर निफ्टी 15 मिनिटं सस्टेन्स होणं गरजेचं आहे. जर 15 मिनिटं निफ्टी सस्टेन्स होते तर आपण अप ट्रेंडचा विचार करू शकतो. म्हणजे मग आपल्याला टार्गेट 25,120, 25,210, 200 पॉईंटच्या वर, 150-200 पॉईंटच्या वर टार्गेट मिळू शकतो. पण जर 25,000 रेजिस्टन्स जर ह्या लेवलला मार्केट गॅप अप ओपन झाला आणि जर ही लेवल ब्रेक केली नाही तर ह्या लेवलवरून मार्केटमध्ये परत एक प्रॉफिट बुकिंग सेलिंग येऊ शकते, जी मार्केटला 24,920, 850, 800 किंवा 750 या लेवलपर्यंत नेऊ शकते. म्हणजे 150-200 पॉईंटची मुवमेंट वरच्या साईडला 25,000च्या वरती जर 25,000 ब्रेक केला नाही तर तिथून रिव्हर्स 800 ते 750 पर्यंत लेवल आपल्याला मिळू शकतं. हे आपल्याला ऑप्शन चेन प्रमाणे दिसते. सकाळी 9:15ला मार्केट ओपन झाल्यावर परत आपण ऑप्शन चेन प्रमाणे अभ्यास करू आणि त्याप्रमाणे लेवल देण्याचा प्रयत्न करू. ॲज पर कंडिशन जर बघितलं तर गॅप अप झालं तर 25,000ची लेवल खूप महत्वाची आहे. गॅप डाऊन झाला तर 24,920 वरून आपण बाउन्स होण्याची वाट बघू. म्हणजे दोन्ही बाजूला आपल्याला मुवमेंट मिळू शकते. फक्त एवढंच आहे की मार्केट गॅप अप ओपन होत आहे, गॅप डाऊन ओपन होत आहे, ज्या लेवलला मार्केट होईल ती लेवल सस्टेन करणं गरजेचं आहे. जर गॅप अप झाला तर 25,000, गॅप डाऊन झालं तर 24,920. या दोन्ही लेवल लक्षात ठेवा. जे काय असेल ते आपण लाईव्ह मार्केटमध्ये आपला जो टेलिग्राम चॅनल आहे शेअरमार्केटचीबाराखडी, या टेलिग्राम चॅनलवरती आपण रोज लेवल देतो, त्याप्रमाणे लाईव्ह मार्केटमध्ये लेवल देण्याचा प्रयत्न करू. जर एखादा स्टडीसाठी कॉल मिळाला तर तो कॉल देण्याचा प्रयत्न करू. तर असंच तुम्ही आपल्या चॅनलवरती जॉईन राहा. आपला शेअरमार्केटचीबाराखडी Telegram channel, YouTube channel subscribe करा, मित्रांना शेअर करा. जय महाराष्ट्र, धन्यवाद.